Pachora तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द येथील आदर्श माध्यमिक विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आले. पाहुयात त्याचीच एक सुंदर झलक. आज नऊ वाजता या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन येथील सरपंच सौ कविता प्रदीप महाजन यांच्या हस्ते झाले. यावेळी सरस्वती मातेच्या पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. या सांस्कृतिक कार्यक्रमात पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी अनेक कलाविष्कार सादर केलेले आहेत. त्यात वैयक्तिक, सामूहिक नृत्य, नाटिका, गीत गायन आदी कार्यक्रम उत्कृष्ट पद्धतीनं सादर करत प्रेक्षकांकडून दाद मिळवीत बक्षिसांची लयलूट करण्यात आली. कार्यक्रम नियोजन व यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक आर एम पाटील, सुधाकर गायकवाड, राजेंद्र माळी, प्रदीप पाटील, दीपक राजपूत, संदीप पाटील, चेतन पाटील, शरद महाजन, आबा बोरसे, सुहास मोरे, श्रद्धा पाटील व आबा पाटील यांनी परिश्रम घेतले आहेत. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora, Jalgaon.